भगूरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांच्या जन्मस्थळी भगूर येथील स्मारकात नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील सह आयुक्त श्याम गोसावी यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करून पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना गोसावी म्हणाले, स्वातंत्र्य लढ्यातील सावरकरांचे योगदान बहुमूल्य आहे. त्यांच्या जन्मस्थळी ध्वजारोहण करण्याचा मान मला मिळाला, हा दिवस कायम माझ्या स्मरणात राहील. याप्रसंगी लष्करी जवान नवनाथ पाळदे व शशांक शुक्ल यांची विशेष उपस्थिती होती. पाहुण्यांचा सत्कार स्मारकाचे भूषण कापसे यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश बुरके तर आभार प्रदर्शन मनोज कुवर यांनी केले. कार्यक्रमास खंडू रामगडे, दीपक गायकवाड, आकाश नेहरे, गणेश राठोड, शंकर मुंडारे, मंगेश मरकड, संतोष मोजाड, संभाजी देशमुख आदी उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.